कालिका माता देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं. परंतु काल या ठिकाणी अंधार पडल्यामुळे या ठिकाणी फायनल होऊ शकला नाही. त्यामुळं दुसरा दिवस म्हणजे आज या ठिकाणी फायनल संपन्न झाला आणि त्या फायनलचा निकाल या ठिकाणी निकाली पंचांनी जो निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी घोषित केला जातोय. फायनलचा निकाल आहे का? फायनलचा निकाल आहे का? आजच्या मैदानातील धारपुडीकरांचे यात्रेचं मैदान आणि आजच्या यात्रेच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी स्वराज बोर्डे तालीम संघ धारपुडी या गाडीचा नववा क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. विकास बोर्डे तालीम संघ धारपुडीकरांचा सर्जा पळाला आणि सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव यांचा पक्षा पळाला. हे आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी कालिका माता प्रसन्न आप्पा बिटले धारपुडी या गाडीचा आठव्या क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. मामाबाच्या जुगलबंदी धारपुडीकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला हॉटेल भावना निडळकरांचा शंभू पळाला. हे आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य धारपुडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी. सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी नितीन फडतरे धारपुडी या गाडीचा सातव्या क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. नितीन फडतरे धारपुडी आणि संदेश निकम धारपुडी लक्षा ग्रुप धारपुडी तालीम संघ धारपुडी यांचा पब्लिक किंग लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावली गाडी बाळूमामा प्रसन्न सचिन शेटमान होनमाने चितळी या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. अनिकेत माने प्रिन्स अनिकेत माने यांचा प्रिन्स पळाला आणि त्याच्या जोडीला मुरलीधर शेंडगे यांचा बगडान पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी समीक्षा सागर गोडके औंध या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. निखिल गोडके, रोहित पिसाळ आणि अक्षय औंधकरांचा रेस्को पळाला आणि त्याच्या जोडीला महाराज सरपंच ग्रुप दररोजकरांचा सरपंच पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी कुमारी खुशी प्रजोत माने कैलासवासी संजय अप्पा माने खेर या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. कैलासवासी संजय अप्पा माने खेर आणि कृषी प्रजोत माने खेरकरांचा विमान पळाला आणि त्याच्या जोडीला दीपक सेठ निगडे नेरकरांचा फकड्या पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी आदिराज सागर मधले लेंगरे या गाडीचा तिसरा क्रमांकाला. आदिराज सागर मधले लेंगरेकरांच्या नावावरती नशिबात मावला. सुंदर गाडी पळाली. विष्णू मांडके, रमेश मांडके, सौरभ जाधव आणि रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा जीवा पळाला आणि त्याच्या जोडीला संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा पळाला. गावचा साथ घरचा साथ पळाला. हे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील दोन नंबरचे ता दोन नंबरचे मानकरी. दोन गाडीमध्ये आट्यानी तट्याची लढत झाली, त्या लढतीचा निकाल. दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी हनुमंत कदम फौजी हिंगणगाव बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. हनुमंत फौजी हिंगणगाव बुद्रुकरांच्या नावावरती नशीब आजमावला. पी एस I Shriram Palve साहेब सदाशिवनगर आणि श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी यांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला तन्मय बोटे सासवडकरांचा मल्हार पळाला. हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. आणि कालिका माता देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन वरून गाडी यश संतोष जाधव विसापूर या गाडीचा पहिला क्रमांक. सुंदर गाडी पळाली. सुशील तानाजी साळुंके, शिवाजी धोंडीराम साळुंके आणि पक्षा ग्रुप विसापूरकरांचा गुरु पळाला. गावचा साथ घरचा साथ पळाला. पक्ष आणि गुरुची गाडी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेक्षकांचं, समस्त ग्रामस्थ वर्ग धारपुडी, यात्रा कमिटी धारपुडी यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि धन्यवाद.